सध्या अनेकांना बाहेर जाऊन चटकदार चविष्ट खाण्याची मोठी आवड असते. त्यात शनिवार आणि रविवार आला की अनेक जण खाण्यासाठी वेगवेगळ्या जागा हॉटेलच्या शोधात असतात. अशाच चमचमीत हॉटेलच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी नांदूर नाका परिसरातील हॉटेल वेदांता हा अतिशय चांगला पर्याय ठरणार आहे. नॉनव्हेज पदार्थांनाही मागे टाकेल अशा एकापेक्षा एक सरस खाद्यपदार्थांची मेजवानी हॉटेल वेदांता सज्ज झाले आहे. गुरुवारी हॉटेल वेदांताचा शानदार उद्घाटन संचालकांच्या आईंच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी माजी नगरसेवक उद्धव बाबा निमसे, अशोक सातभाई, सुनील बागुल, मीरा हणगे, सुनीता निमसे, माजी नगरसेवक विशाल संगमनेरे, शीतल माळवदे, सुरेश खेताडे, राजेश आढाव, शिवा ताकाटे, सचिन हांडगे यांनी संचालक किरण आव्हाड, रविकांत मोरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिककरांनी एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन किरण आव्हाड, रविकांत मोरे यांनी केले.
नांदूरच्या ह्या नयनरम्य परिसरामध्ये आज आमचे मित्र श्रीनिवास मोरे, त्यांचे बंधू यांनी नाशिकरोडकरांची नाशिककरांची ओळख ओळखून आज या ठिकाणी शाकाहारी वेदांता हॉटेल या ठिकाणी सुरू केलं आहे. नाशिक रोड आणि जेल रोड भागातील लोकांना यापूर्वी गंगापूर भाग, पंचवटी भाग ह्या भागामध्ये जावं लागायचं. ही खरी गरज ओळखून आज ह्या मोरे परिवाराने आज वेदांताच्या रूपाने एक आगळी वेगळी भेट या ठिकाणी दिली आहे आणि अतिशय सुंदर असं हे हॉटेल या ठिकाणी खवय्यांसाठी उपलब्ध करून दिलं आहे. येत्या काही काळामध्ये ह्या हॉटेलचा, वेदांताचा अतिशय चांगल्या पद्धतीने नावलौकिक होईल. त्याची लवकरच दुसरी शाखा ह्या नाशिक परिसरामध्ये, ज्या भागामध्ये अतिशय महागड्या स्वरूपामध्ये जेवण मिळतं, ते ह्या भागामध्ये त्याहीपेक्षा कमी दरामध्ये आमचा मोरे परिवार आम्हा नाशिककरांना जेवण उपलब्ध करून देईल. ह्या मोरे परिवाराच्या वेदांत हॉटेलला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांची प्रगती अशीच होत राहो आणि वेदांताच्या लवकरच नवीन दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनाला आपण सगळेजण लवकर हजर होऊ अशा शुभेच्छा देतो.
नमस्कार नाशिककर, मी किरण आव्हाड आणि माझे मित्र रवी मोरे आणि राजेंद्र खैरनार. आम्ही हॉटेल वेदांता नांदूर नाका या परिसरात नव्याने सुरू केलेले आहे. तरी एकदा अवश्य येऊन भेट द्या. आमच्या इथे जी काही खासियत आहे, आम्ही सगळं म्हणजे राजा राजवाड्यान टाईप जो हॉटेल रेस्टॉरंटचा सेटअप उभारलेला आहे आणि जी स्पेशल म्हणजे जी आपली गावरान टेस्ट ही इथं आपण अवेलेबल केलेली आहे. तरी एकदा अवश्य भेट द्या, ही नाशिककरांना विनंती.
नाही, ही आपल्या प्युअर व्हेज रेस्टॉरंटच.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.